नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धनंजय निकम. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनल माझी शेती माझे प्रयोग हॅशटॅग new farming. मी तुमच्यासमोर आज नवीन पद्धत, हरभऱ्याची लागवडीची नवीन पद्धत सादर करत आहे. तरी आपण मला योग्य हा प्रतिसाद द्यावा आणि मी तुम्हाला याची संपूर्ण माहिती माझ्या चॅनलवरती आज देत आहे. तरी तुम्ही सर्वप्रथम बघू आपण याची लागवड पद्धत. हिची जी लागवड पद्धत आहे ही मी पट्टा पद्धतमध्ये घेतलेली आहे. मधला गॅप हा दोन फुटाचा ठेवलेला आहे आणि दोन तासे हे जवळजवळ घेऊन एक फूट ठेवलेलं आहे आणि दोन्ही दाण्यांतलं अंतर हे चार ते प पाच इंच, तीन इंच म्हणजे एकरी पंचवीस किलो बी हे पेरलेलं आहे. सर्वात मोठा प्रश्न हा पडतो की बा एकरी बीज किती पेरायचं, तर माझं फुटवे जास्तीत जास्त फुटवे फुटणारं वाहन असल्यामुळे मी याला एकरी पंचवीस किलो हे बी सोडलेलं आहे. आणि जाकी ब्याण्णव अठरा जर असेल तर अठ्ठावीस ते तीस किलो आपण इथं बीज सोडू शकतात. आणि दुसरा मुद्दा असा की बा आपण जे हे केलं त्याला बीज प्रक्रिया केली. बीज प्रक्रिया हे सर्वात महत्त्वाची आहे. हरभऱ्यामध्ये बीज प्रक्रिया हे सर्वात महत्त्वाची आहे, कारण की जेव्हा हरभरा हा उगवल्यानंतर याच्यामध्ये मर रोग जास्तीत जास्त येतो. त्यामध्ये आपण इलेक्ट्रॉल फंगीसाईड इलेक्ट्रॉल जे यू पी एल कंपनीचे इलेक्ट्रॉल म्हणून येते त्यात फंगीसाईड आणि इन्सेक्टिसाईड दोन्हीचे कंटेन एकत्र आहे, त्यामुळे ह्याचे चांगले रिझल्ट मला आलेले आहेत. आणि मी जे खत व्यवस्थापन केलं तर खत व्यवस्थ व्यवस्थापनमध्ये डी ए पी पन्नास किलो एकरी, तसेच सल्फर तीन किलो जे बारीक डस्ट पावडरमध्ये असते ते तीन किलो वापरलं. याच्याऐवजी आपण इथं दहा किलोवाला पण येतो, ते डाळीसारखं असतं, ते पण वापरू शकतात. आणि मी ह्युमिक दहा किलो एकरी प्रति एकरासाठी एवढं प्रमाण हे टाकलेलं आहे. आणि सल्फर हे आवश्यकच आहे, कारण की सल्फरमध्ये बुरशी नष्ट करण्याचे घटक असल्यामुळे बुरशी हे सर्वात जास्त सल्फरमध्ये सल्फरमुळे कमी होतं. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. आणि नंतर जर आपण म्हटलं किंवा लागवडीचा कालावधी, तर लागवडीचा कालावधी हा वीस ऑक्टोंबर ते वीस नोव्हेंबर, याचे उत्पन्न बारा ते चौदा क्विंटलपर्यंत येते. आणि आपणास जर उशिरा पेरणी करायची असेल तर शेवटी बारा डि पंधरा डिसेंबरपर्यंत आपण पेरणी करू शकता. त्यामुळे तुम्हाला आठ ते नऊ क्विंटल असा ॲव्हरेज लागू शकतो. राहिलं पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापन जर आपली शेतजमीन जर भारी असेल तर सुरुवातीला यावर्षी भरपूर पाऊस पडलेला आहे, त्यामुळे पाण्याची जास्तीत जास्त गरज नाही आहे. तर दोन ते अडीच तास आपण तुषार सिंचन स्प्रिंकलरने पाणी देऊ शकतात.
त्यानंतर याच्यामध्ये दोन ते तीन पाळ्या घ्यायच्या, दोन ते अडीच तासाच्या तीन पाळ्या घ्यायच्या. त्याच्यावरती पाणी देऊ नये. फुलाची जी अव हरभऱ्याची जी कणाची अवस्था येते त्याच्या आधी आपलं पाणी संपूर्ण देणं झालंच पाहिजे. आणि फवारणीची जर म्हटलं तर फवारणीचं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपणास संपूर्ण माहिती देईल. तरी आपण माझा हरभरा जो आहे हा एक वेळा स याला फुटवे किती आहेत हे बघून घ्या. दाखवा मित्रा, हे बघू शकता मित्रांनो, हे एकच झाड आहे. या झाडाला एक, दोन, तीन आणि चार आणि हे शेंडा पाच. तर हे जे पीक आहे हे आज रोजी बावीस ते तेवीस दिवसात झालेलं आहे. तर बावीस ते तेवीस दिवसामध्ये याला पाच ते सहा फुटवे आज लागलेले आहेत. अजून याची संपूर्ण वाढ राहिलेली आहे. बावीस ते तेवीस दिवसामध्ये एवढी वाढ भरपूर झालेली आहे. आणि हा जो मध्ये जो गॅप आहे याचे फायदे असे आहेत की आपण वाही जे देतो, जे डवरणी करतो त्याच्यामध्ये मजुराची लेबर कमी लागतात, मजुरी कमी लागते, त्याच्यामुळे याच्यात लवकर वाही होऊन जाते. तसेच हा जो दोन फुटाचा जो फाट सोडलेला आहे मध्ये, याच्यामध्ये हे झाड फैलून याला जास्तीत जास्त गाठे लागतात. अजून एक फायदा असा आहे या दोन फुटाचा की जेव्हा आपलं पीक काढणीसाठी येते तेव्हा हे जे हरभरे आहे हे एकत्र होतात, त्यामुळे मजूर जेव्हा याला कापतो ओढायच्या वेळेस त्याचे गाठे भरपूर पडतात. तर हे याच्यामुळे हे गाठे कमी पडतील, कारण की यांची गुंतागुंत कमी होईल. जेव्हा जेवढी ज जेवढी जास्त गुंतागुंत होईल तेवढे गाठे जास्त पडतात आणि याचे याच्यामध्ये गुंतागुंत होण्याचे काही चान्सेस नाही आहे. सुरुवातीलाच आपण जो मध्ये जो गॅप सोडलेला आहे हा व्यवस्थित सोडला गेलेला आहे आणि आपल्याला पूर्व मशागत म्हणजे मशागतीसाठी व्यवस्थित असा माझा हा वैयक्तिक अनुभव आहे. हे मा हा माझा एक वैयक्तिक अनुभव आहे की बा मध्ये जर गॅप जास्त असला तर झाडाला फैलण्यासाठी जास्तीत जास्त जागा मिळते. मी आपणास जी माहिती दिली व्हिडिओमध्ये हे माझे सर्व वैयक्तिक जे अनुभव आहेत त्यानुसार दिलेले आहे. तरी पुढील व्हिडिओसाठी आपण मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मित्रांनो. माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असाच आहे की बा आपला शेतकरी हा प्रबळ झाला पाहिजे, त्याला आर्थिक आर्थिकदृष्ट्या हा प्रबळ झाला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे.